नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचा सर्वात मोठा निर्णय एकतीस जुलै रोजी. कोणतं गिफ्ट मिळणार जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के आहे. हे जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. पुढील अपडेट जुलै दोन हजार चोवीस पर्यंत लागू होईल. सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत त्याला मंजुरी मिळेल, परंतु त्यासाठी जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीतील ए I C P I निर्देशांकाचे आकडे असणे आवश्यक आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किती वाढ होणार आहे हे आकडे ठरवतील. हिशोब कुठून सुरू होणार पहा मित्रांनो, पन्नास टक्के दराने शून्य होणारी महागाई भत्ता प्रत्यक्षात बदलणार की हिशेब पन्नासच्या पुढेही सुरू राहणार, हे सर्व प्रश्न केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मनात नक्कीच असतील. मात्र त्यांना उत्तरासाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीसची वाट पाहावी लागणार आहे, कारण एकतीस जुलैला येणारा आकडा पुढील महागाई भत्त्यात किती वाढ होणार हे ठरवेल. महागाई भत्ता ए I C P आयच्या आकड्यावर निर्धारित केला जातो. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ए I C P I निर्देशांक अर्थात C P I W I W द्वारे निश्चित केला जातो. लेबर ब्युरो दर महिन्याच्या शेवटच्या कामाच्या दिवशी ते जारी करते. मात्र हा आकडा महिनाभर उशिराने धावतो. उदाहरणार्थ, जानेवारीची आकडेवारी फेब्रुवारीच्या अखेरीस येते. महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे निर्देशांकाचे आकडे ठरवतात. महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी फॉर्म्युला देण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी हा फॉर्म्युला अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाची म्हणजेच ए I C P आयची मागील बारा महिन्याची सरासरी एकशे पंधरा पॉईंट शहात्तर भागीला एकशे पंधरा पॉईंट शहात्तर गुणिला शंभर आहे. यामध्ये ब्युरो अनेक वस्तूंचा डेटा गोळा करते, त्या आधारे निर्देशांकाची संख्या ठरवली जाते. लेबर ब्युरोने जारी केले कॅलेंडर. औद्योगिक कामगारांसाठी सी पी आय मोजणीसाठी ए I C P I क्रमांक दर महिन्याच्या शेवटच्या कार्यदिवशी जाहीर केला जाईल. यासाठी इव्हेंट कॅलेंडर यापूर्वी जाहीर केला आहे. त्यानुसार जानेवारी महिन्याचा सी पी आय क्रमांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला. फेब्रुवारी महिन्याचा सी पी आय आकडा अठ्ठावीस मार्च रोजी जाहीर होणार आहे, परंतु त्यास उशीर होत आहे. आता पुढचा सी पी आय म्हणजेच मार्च महिन्याचा आकडा तीस एप्रिलला जाहीर होणार आहे. त्यानंतर एकतीस मे रोजीचा एप्रिलचा आकडा जाहीर होणार. त्यानंतर मे महिन्याचा अंक जूनला येईल आणि जूनचा अंक एकतीस जुलैला येईल. हा आकडा पुढील सहा महिन्याचा महागाई भत्ता वाढ ठरवणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.